नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी क्लर्कपासून एक्झिक्युटिव्ह पदापर्यंत 38 वर्ष कार्य केलं. अनेक संस्थांशी संबंध आले. यातले काही प्रेरणादायी प्रसंग आपल्यापर्यंत मांडावेत म्हणून आनंदाचं ए. टी. एम. या नावानं ही व्याख्यानमाला सुरू आहे. यातला एक प्रसंग म्हणजे बँकेने ट्रेनिंगला लोक हवेत, फॅकल्टी मेंबर सिलेक्ट करायचे असं एक परिपत्रक काढलं. मी ब्रांच मॅनेजर आहे, तरी म्हटलं आपण ट्रेनिंगला जावं. का जायचं ट्रेनिंगला? तर पुढं राहून बोलता आलं पाहिजे आणि ते सुद्धा पुढं राहून इंग्रजीमध्ये सुद्धा बोलता आलं पाहिजे. याच्यासाठी मी खरं जायचं ठरवलं. फॅकल्टी मेंबर्स सिलेक्ट करण्यासाठी जे इंटरव्ह्यू होते त्यावेळेला त्याच्यात मी एक वाक्य जादा लिहिलं होतं, शिकवण्याची खूप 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 इच्छा आहे. त्यामुळे NIBMमधले जे पॅनलवर लोक होते त्यांनी त्या वाक्यावरच सुरुवात केली की हे काय आहे, शिकवण्याची इच्छा आहे वगैरे. मग मी त्यांना सांगितलं की पुढं उभं राहून बोललं म्हणजे एका वेळेला जास्त लोकांशी कम्युनिकेशन करण्याची शक्ती आपल्यात येते, ती मला हवी आहे. आणि केवळ आपल्यात बदल नव्हता, आपल्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्यात बदल करायचं सामर्थ्य या ट्रेनिंगमध्ये आहे. मला म्हणाले तुमची पोस्टिंग हे दिल्ली किंवा नागपूरला होईल, जाणार का? म्हटलं हो जातो. आणि मला नागपूरला ट्रेनिंग सेंटरचा प्रमुख म्हणून नेमणूक केली. कोल्हापूरवरनं मी निघालो. महाराष्ट्र एक्सप्रेसचं दुसरं टोक म्हणजे नागपूर. त्या काळी ती इतकी हळू जायची की जणू काही प्रत्येक स्टेशनवर विचारायचं, सगळे बसलेत ना, बघा जायचं ना पुढं. आणि मी एकदाचा पोचलो. पोचलो ते मला रात्रीत तिथं तापच भरला.
घर मालकांना विचारलं, इथं जवळ कुठं डॉक्टर आहेत का? ते म्हणाले, याच रांगेत जे तिसरं घर आहे ते डॉक्टरांचंच आहे आणि तिथंच तो दवाखाना आहे, तुम्ही जा. मी गेलो. गेल्यावर तिथं पाहिलं तर पेशंट सगळे बसले होते, त्या रांगेत मी बसलो आणि एक जण माझ्याकडे आले आणि म्हणाले, औषधाला बाटली आणली आहे का? बरं, मी नेली होती. हल्ली कुठेही जायचं झालं तर मनात म्हणायचं आता काय राहिलं आणि ते घेऊन जायचं, त्याप्रमाणे मी ती नेली होती. ते म्हणले द्या. म्हणलं द्या काय, मला अजून तपासायचं आहे. ते नंतर, माझं मला आधी काम करू देत म्हटले. आणि त्यांनी हातातली बाटली माझ्या घेतली, त्यात लाल औषध भरलं, म्हणजे ते कंपाऊंडर होते कळलं, त्यांनी आणून मला ती दिली आणि म्हणाले, हे अशीच रांग पुढं पुढं जाईल, तसं जायचं पुढं, डॉक्टरनी तपासलं की तिथनं बाहेर जायचं. मला त्या औषधानं बरं वाटलं का नाही काही सांगता येत नाही, पण दवाखान्यात हा करून दाखवलेला एक प्रत्यक्ष विनोद यानंच मी बरा झालो. आता ट्रेनिंग सेंटर काढायचं आहे तर जागा पाहण्यापासून सगळं काम होतं, म्हणून आमच्या झोनल मॅनेजरनी मला सांगितलं होतं, तुम्हाला 3 महिन्याचा कालावधी देण्यात येत आहे, याच्यात तुम्ही जागा पाहायच्या, जागा पाहिल्यावर फर्निचर करून घ्यायचं, ट्रेनिंग काय काय द्यायचं त्याची योजना करायची, त्या प्रत्येक टॉपिक प्लॅनचं प्रत्येक विषयाचं बारकाईनं लिहून काढायचं, हे सगळं करायला तुम्हाला आमच्या कार्यालयात बसून तुम्ही करायचं. आम्ही एक जागा पाहिली, ती ताब्यात मिळायला अजून महिना लागणार होता आणि मला एक आठवड्यातच हे जे सांगितलं होतं 3 महिन्यात करायचं ते मी करून टाकलेलं होतं. माझे सहकारी पुरुषोत्तम कराडकर म्हणून होते, त्या आणि मी अगदी एक दिलानं सगळं काम करत होतो. मला काही कळेना, 3 महिने दिलेत म्हणजे 3 महिने काय आपण आता बसून काढायचे ट्रेनिंग सेंटर सुरू व्हायला. मी झोनल मॅनेजरना भेटलो आणि म्हणालो, आम्ही ब्रांचला जाऊन त्या स्टाफला ट्रेनिंग देतो. ते बघायलाच लागले. म्हणले तुम्हाला वेळ आहे हे? नाही नाही म्हटलं, आम्ही ट्रेनिंग देतो. असं ब्रांचला जाऊन शिकवल्यामुळं आम्हाला ह्या ब्रांचमध्ये काय आवश्यकता आहे ट्रेनिंगची ही कळेल आणि पुढं ते आमच्या कॉलेजमधनं चांगल्या पद्धतीनं मांडता येईल. बरं म्हणाले. आणि नागपुरामध्ये असलेल्या 12 ब्रांचला आम्हाला जाऊन ट्रेनिंग देता येईल असं पत्र त्यांनी अधिकारपत्र आम्हाला देऊन टाकलं. मी नागपुरात ज्यावेळेला प्रथम पोचलो होतो त्यावेळेला मला इतकं सगळ्यांनी घाबरवलं होतं की तिथं इतका उन्हाळा असतो की पक्षी असे झाडावरनं मरून खाली पडतात. म्हणून मी तिथल्या गुरुदेव लॉजमध्ये जे जाऊन राहिलो होतो तो बाहेरच येत नव्हतो.
की उन्हाळ्यात आपण चक्कर येऊन पडू काय. आणि हे 2 दिवसांनी ते कराडकर आले, ते म्हणले तुम्ही आत बसलाय काय, असं नाही आहे, चला म्हणले. आणि पहिली गोष्ट काय करा तर कापडी रुमाल विकत घ्या म्हणले. आणि ते रुमाल डोक्याला बांधायचा, जसं स्त्रिया बांधतात तसा, हा सगळे पुरुषही बांधतात. यानं म्हणले उन्हापासून संरक्षण होतं. दुसरी गोष्ट करायची म्हणजे म्हणले आजच्या सायकल विकत घ्या. नागपुरात आपल्याला फिरायचं असेल तर सायकल आवश्यक आहे. आणि हे असं एका पठारावर असलेलं, एकत्रच असलेलं, एकाच याच्यावर असलेलं गाव आहे, इथं डोंगर वगैरे वर नाही आहेत, त्यामुळे सायकल आरामात फिरवता येते. आजूबाजूच्या 15 किलोमीटरमध्ये आपण सायकलनं न दमता फिरू शकू. त्यांच्या सांगण्याप्रमाणे सायकल घेतली. झोपायला म्हणले घरात झोपायचं नाही उन्हाळ्यामुळे, अंगणात झोपायचं, त्याच्यासाठी इथं खाटा मिळतात, त्याही विकत घेतल्या. 12 रुपयाला एक खाट तेव्हाची, नुसते लाकडी पट्ट्याचे, अशी जय्यत तयारी केली होती. आणि हे पत्र मिळवलेलं साहेबांचं, त्यामुळे एकेका ब्रांचला जायचं, मॅनेजरनं पत्र दाखवायचं आणि आजचा दिवस आम्ही इथंच पूर्ण दिवस राहणार आहे, स्टाफला आम्ही त्रास देणार नाही, ते काम करतायत ते करू देत, पण जो काम करताना मध्ये वेळ कधी मिळाला की आमचं लक्ष असेल त्याच्याशी आम्ही बोलू. आणि संध्याकाळी एक स्टाफची मीटिंग घेऊ. त्यांना काय वरनं हुकूमच होता, ते म्हणाले ठीक आहे. आणि त्यांनाही आनंद वाटायचा, हे आपल्यासारखेच अधिकारी सिनियर ऑफिसर्स आहेत, पण हे काय असे बसून राहायला तयार नाहीत, म्हणून त्यांनी ऑन जॉब ट्रेनिंग सुरू केलं आहे. मग आम्ही म्हणायचो केव्हा हे खातं उघडतात, त्याला काय काय कागदपत्र लागतात ते आपण घेतो ना, कशा प्रकारचा खातेदार आहे त्या प्रकारचे कागदपत्र वेगवेगळे असतात, हे मधनाधनं आम्ही त्यांना सांगायचो. वैयक्तिक आहे, त्याला काय त्याचं हे पॅन कार्ड आहे, आत्ताच्या भाषेत बोलायचं झालं तर आधार आहे. पण जर पार्टनरशिप असेल तर सर्व पार्टनरच्या सह्या पाहिजेत, प्रोप्रायटरशिप असेल तर त्या धंद्याचं नाव पाहिजे, लिमिटेड कंपनी असेल तर प्रायव्हेट लिमिटेड म्हणजे काय, पब्लिक लिमिटेड म्हणजे काय. प्रायव्हेट लिमिटेडमध्ये जास्तीत जास्त 50 शेअर होल्डर असू शकतात, पब्लिक लिमिटेडला कितीही असू शकतात. मग त्याचं खातं उघडायचं म्हणजे काय, तर ती कंपनी स्थापित झाली आहे ना हे पाहायला पाहिजे, रजिस्ट्रार ऑफ कंपनीनी त्यांना मान्यता दिली आहे ना हे पाहायला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आम्ही त्यांना मधनं वेळ मिळेल तशा सांगत राहायचो.
मग पुढे गेल्यावर लक्षात यायचं की इथे काय आता बिलाचं काम आहे. मग ही बिलं म्हणजे काय, इनवर्ड बिल म्हणजे काय, आउटवर्ड बिल म्हणजे काय हे सांगा. पुढं काय डिमांड ड्राफ्ट आहे, मग डिमांड ड्राफ्ट आणि चेकमधला फरक काय हे त्यांना सांगायचं. डिमांड ड्राफ्टमध्ये व्हॅल्यू रिसिवड आहे, चेकमध्ये सब्जेक्ट टू बॅलन्स, तो नंतर पास होणार आहे, हे लक्षात घ्या. सर्व डिपार्टमेंटमध्ये त्यांना त्रास न देता असं आम्ही पाहत राहायचो. संध्याकाळी जी मीटिंग घ्यायची ती आम्ही एकदम खुलवून टाकायचो. ती पाहिल्यावर लोकांना वाटलं केव्हा एकदा यांचं ट्रेनिंग सेंटर सुरू होतं आणि मला जायला मिळतं, असंच वातावरण करून टाकलं होतं. वा वा, मजेशीर उदाहरणं द्यायची त्यांना आणि त्यांना त्याच्यात आकृष्ट करून घ्यायचं, असं ऑन जॉब ट्रेनिंग सुरू. तिथनं गेल्यावर रात्री मी लिहून काढायचो की आज मला महत्त्वाची उदाहरणं, महत्त्वाचे प्रसंग काय मिळाले, आणि त्याची एक वही वेगळी सुरू केली की आपल्याला मिळालेली उदाहरणं ही पुढं ट्रेनिंगमध्ये वापरायची आहेत. मग दुसऱ्या दिवशी तर फार मोठ्या शाखेत सीताबर्डी नागपूर म्हणजे तिथलं भव्य मोठं 5 मजली ती बिल्डिंग बँकेची आणि त्याच्या खाली ती शाखा. नागपुरी थाट काय असतो तुम्हाला तिथं कळला. तिथल्या एका क्लर्कला म्हणला, अरे इकडे रे जरा. तो म्हणला, साहेब एक 5 मिनटं थांबा, तासाभरात आलोच. अरे बापरे, म्हटलं काय प्रमाण आहे, 5 मिनटं थांबा तासाभरातच आलो. म्हणजे इथली उशिरा कामं करतात का? नाही नाही नाही, अत्यंत जिव्हाळा मनात असलेली नागपूरची माणसं होती हे मी तिथं अनुभवलं. बोलताना असं बोलतील, तोंडात पान ठेवतील, वाटायचं हे आत्ता पान खाऊन कसं काय बँकेत द्यायचं. नाही चालतं तिथं, काय चालतंय, खातेदाराला पान देणं हेच विदर्भातलं पहिलं काम आहे. चहा नाही विचारला चालेल, पण त्याला पान सुपारी दिली पाहिजे. तिथले करन्सी चेस्ट पाहिली. नागपूरला थंडी किंवा उन्हाळा त्या दोन्हीची सोय असलेल्या सगळ्या पाहिल्या. सीताबर्डीला आम्ही 3 दिवस ऑन जॉब ट्रेनिंग दिलं. आज हा विभाग तो विभाग, रोज मिटिंग घ्यायची. आणि सीताबर्डीमध्ये एकदा ज्यावेळेला बातमी पोचली, इथं असे असे 2 इन्स्ट्रक्टर आलेत, चांगलं शिकवतात, त्यामुळं ट्रेनिंग सेंटरची जाहिरात सबंध विदर्भात तिथनं आमची झाली. भरतनगर ब्रांच केली. इंडस्ट्रियल इस्टेटला गेल्यावर कारखाने काय असतात, स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणजे काय, लार्ज स्केल इंडस्ट्री, मीडियममध्ये काय फरक आहे, त्या कारखान्यांना कसं त्यांची असेसमेंट करायची हे आम्ही तिथं चर्चा करत होतो, त्यातनं बोललो. भरतनगर ब्रांच, अशा सगळ्या ब्रांचेस फिरत फिरत त्याचे इतके उदाहरणं आमच्याकडे साठली आणि काय काय आम्ही केलं त्याचा एक छान रिपोर्ट केला.
हा रिपोर्ट केल्यावर झोनल मॅनेजरनं मी तो दिला, त्यांनाही तो आवडला आणि छानपैकी हा रिपोर्ट आहे म्हटले. त्यांनी पुन्हा एकदा तो व्यवस्थित टायपिंग करून घेतला, त्याचं स्टेपलर मारून पुस्तिकाच केली, on job training by Shyam Bhurke and Purushottam Karhadkar असे. तेवढ्यामध्ये तिथे बँकेचे आमचे चेअरमन आले होते आणि ते इंटरव्ह्यू घ्यायला आले होते. इंटरव्ह्यू होता हा स्केल 2मधनं स्केल 3 सिनियर ऑफिसर करायचे होते त्यांना. त्याच्यासाठी बरीच सेवा चांगली झालेली आहे, त्यांना ती संधी मिळत असे. मलाही त्या इंटरव्ह्यूला त्यांनी बोललं होतं. मला माहिती होतं आपण त्या मानानं आज ज्युनियर आहे, आपलं काही लगेच सिलेक्शन व्हायचं नाही, पण आता आपल्याला बोलवलं आहे, आपण जायचं. मी गेल्यावर चेअरमन साहेब आमचे ते पॅनलवर होते, त्या डॉक्टर पटवर्धन. त्यांनी विचारलं तुम्ही काय करता? म्हटलं मी फॅकल्टीला आलो. मग काय ट्रेनिंग म्हणते? म्हटलं अजून सुरू व्हायचं आहे. मग काय नुसते बसलाय का म्हटले. नाही म्हटलं, आम्ही असं असं ऑन जॉब ट्रेनिंग सुरू केलेलं. त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी बॅग उघडली. झोनल मॅनेजरने आमच्या भागात झालेल्या चांगल्या गोष्टी म्हणून त्यांना ती पुस्तिका दिली होती आणि त्यांनी ती काढली, ही तुमचीच का? हो म्हटलं. आणि त्यांचा एकदम नूरच पालटला. आणि मग काय काय गोष्टी घडल्या त्या आम्ही त्यांना सांगत होतो. कॅशमध्ये गेलं की कॅशबद्दल बोलायचं, मिनिमम कॅश कशी ठरवायची असते, नोटामधले फरक कसे ओळखायचे असतात, 1 रुपयाच्या सही नोटेवर सही कुणाची असते, आम्ही त्यांना मुद्दाम ज्ञान द्यायला म्हटलं विचारतो. 2 रुपये आणि त्याच्यावरच्या सगळ्या नोटांवर रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची सही असते आणि 1 रुपयावर फायनान्स मिनिस्टरची सही असते, सेक्रेटरी टू फायनान्स मिनिस्ट्री त्यांची सही असते. म्हणजे 1 रुपयाची नोट ही मानलीच पाहिजे, कारण ते is government currency. आणि बाकीच्या प्रॉमिसरी नोट आहेत, या 10 रुपयाच्या नोटेच्या बदल्यात मी तुम्हाला 1 रुपयाच्या 10 नोटा देईन, अशी ती प्रॉमिस आहे. असंच सर्व डिपार्टमेंटचं म्हटलं आम्ही करत जातो. डॉक्युमेंटेशनमध्ये गेल्यावर प्रॉमिसरी नोट किती वर्ष चालणार, मॉर्गेज डीड किती चालणार, सिम्पल मॉर्गेज, रजिस्टर्ड मॉर्गेज हे काय काय प्रकार आहेत, इक्विटेबल मॉर्गेज कसं सोपं आहे, ते कोणाला वापरायचं, स्टाफसाठी वापरायचं, VIP क्लायंटसाठी वापरायचं, या सांगायचं. हा इतका इंटरव्ह्यू चांगला झाला की मी त्याच्यात सिलेक्ट झालो. म्हणजे मी आता विचार करतोय, मला 3 महिने मिळाले होते, मी आराम केला असता AC बसून झोनल ऑफिसला, तर मला हे प्रमोशनही मिळालं नसतं. आणि जो माझ्याकडे ज्ञानाचा साठा आला होता या सगळ्या 10-12 ब्रांचेस, तो आला नाही. मग झोनल मॅनेजर म्हणले, कलकत्त्यामध्ये आपल्या 2च शाखा आहेत, त्यामुळे तिथला स्टाफ इथं ट्रेनिंगला येऊ शकत नाही, त्याच्या बदल्यात इथनं पाठवणं कोणाला कामाला हे फार अवघड आहे. तुम्ही जाता का? म्हणलं जातो. पण म्हणलं तिथं आता एवढं लांब जातो आहे तर फक्त क्लर्क नाही, तिथले स्टाफ, मॅनेजर सगळ्यांना ट्रेनिंग देतो. आणि तिथे एक भूत बंगला म्हणून बोलायचे, म्हणजे काय, जो जो कलकत्त्यात बँकेत नोकरीला आला आहे महाराष्ट्र बँकेत, त्याला जागा मिळेपर्यंत ते तिथं राहायचे. असं ते सगळे एकत्र त्यांनी एक बंगला घेतला होता, तिथं राहायचे. तिथं जाऊन आम्ही ट्रेनिंग द्यायला लागलो. त्यांना इतकी आपुलकी वाटली, रसगुल्ला खाओ रसगुल्ला खाओ, वा वा, मजा केली. कलकत्ता झाला असं. म्हणजे एका ऑन जॉब ट्रेनिंगमुळं, नुसतं बसायचं नाही एवढ्या प्रवृत्तीमुळं कलकत्त्यापर्यंत आम्ही ट्रेनिंग देऊन येऊ शकलो, याचा आम्हाला भाग्य आहे. म्हणून बसायचं नाही, कार्यरत राहत. काम आपल्या पुढ्यात नसेल तर कामाला ओढून आणा, कामाजवळ जा आणि काम करत राहा. तुम्हाला आवडलं तर तुम्ही हे शेअर करा आणि सांगत राहा. ऑन जॉब ट्रेनिंगसारखं ट्रेनिंग नाही, ते करता आलं. धन्यवाद.